नवीन पोलीस अधीक्षकांची पहिले गुन्हे आढावा बैठक. गोवंश तस्करी, महिला सुरक्षा, जीवित्वाच्या सुरक्षेला विशेष प्राधान्य. आज दिनांक 24 मे 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्ह्यातील पोलीस स्टेशन तसेच शाखा यांच्या कामकाजाबाबत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय, विजय हॉल येथे आढावा बैठकीदरम्यान अकोला जिल्ह्याच्या गुन्हेविषयक आढावा घेण्यात आला. सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व ठाणेदार यांनी स्वतः बाबतीत ओळख करून देऊन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीबाबत तसेच पोलीस स्टेशनच्या कामकाजाबाबत व इतर आवश्यक माहिती नूतन पोलीस अधीक्षकांना अवगत करून दिली. आढावा बैठकीदरम्यान महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य, महिला विरुद्ध अपराध करणाऱ्या आरोपीवर कठोर कारवाई करावी, त्याचप्रमाणे अपघाताचे प्रमाण कमी करण्याकरिता ब्लॅक स्पॉट निश्चित करून त्या ठिकाणी विशेष उपाययोजना कराव्या, तसेच अपघातामधील जखमी यांना तात्काळ वैद्यकीय मदत पुरवण्याकरिता उपाययोजना कराव्यात. युवा वर्गामध्ये नशामुक्ती करण्यासाठी अंमली पदार्थ संबंधाने प्रभावी कारवाई करण्यात यावी, तसेच अवैध अग्निशस्त्र संबंधाने प्रभावी कारवाई करण्यात यावी. गोवंश चोरी, गोवंश तस्करी याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. जिल्ह्यात कोणत्याही प्रकारे अवैध धंदे विरोधात प्रभावी कारवाई करण्यात यावी. व्हिजिबल पोलिसिंग, नाईट गस्त दरम्यान न्यू कार कोड स्कॅनिंग, सराईत गुन्हेगारावर APDA मोक्का कायद्याप्रमाणे तसेच तडीपार व जेलमधून सुटलेल्या आरोपितांवर योग्य प्रतिबंधक कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकाविरुद्ध प्रभावी कारवाई करण्याबाबत तसेच शाळा, कॉलेज, शासकीय कार्यालय परिसरातील तंबाखूजन्य पदार्थावर विक्री करणारे विरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीचे तात्काळ प्रभावाने निराकरण करण्यात यावे, त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्याबाबत दखल घेऊन तपास करण्यात यावा, अशा सूचना माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांनी आढावा बैठकीमध्ये दिल्या आहे. जिल्ह्यात आगामी सण उत्सव निमित्ताने कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती संवेदनशीलतेने हाताळून शांतता सुव्यवस्था अबाधित राखावी. सदर आढावा बैठकीकरिता सर्व विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच ठाणेदार तसेच सर्व शाखा प्रमुख अधिकारी यांची उपस्थिती होती. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.